मित्रांनो, नरेंद्र दाभोलकर हत्येच्या प्रकरणाचा निकाल लागून एक वर्ष लोटलं तरीही कित्येक प्रश्न अजून प्रलंबित आहेत, अनुत्तरित आहेत. त्यातला 13वा प्रश्न असा की नरेंद्र दाभोळकरांची हत्या झाली 20 ऑगस्ट 2013 या दिवशी. मला सीबीआयने या प्रकरणात अटक केली 25 मे 2019 या दिवशी, 6 वर्षानंतर. मला आणि ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर आम्हा दोघांना या प्रकरणात अटक केली ती एका कबुली जबाबाच्या आधारे. हा कबुली जबाब कुणाचा? तर सीबीआयने या प्रकरणामध्ये शूटर्सची 2 व्हर्जन आणली होती. 2016 मध्ये वेगळे शूटर होते, 2018 मध्ये वेगळेच शूटर होते. हे जे 2018 मध्ये शूटर व्हर्जन 2 आलं, त्या 2 शूटर्स मधल्या एका शूटर्सचा कथित कबुली जबाब जो त्यांनी नाकारलेला आहे, तो कबुली जबाब दुसऱ्या राज्यातल्या दुसऱ्या केसमध्ये तो असाच कायद्याने व्हॅलिड नाहीये, तरी सुद्धा त्याच्या आधारे मला आणि पुनाळेकरांना अटक झाली. आमच्या अटकेच्या 8.5 महिने आधीचा तो कबुली जबाब आहे. या 8.5 महिन्यात मी आणि संजीव पुनाळेकर 25 वेळा न्यायालयात त्या सुभाष रामरूपला भेटलो. तो आमच्या कार्यालयात येऊन चहा पिऊन गेलाय 2-4 वेळा. आम्ही फरार नाही आहोत, घोषित तसं काही नाहीये, ह्यांनी कोर्टाकडे मागणी केलेली नाही, काहीच नाही. अचानक लोकसभा निवडणुकीचा निकाल लागतो आणि दुसऱ्या दिवशी आमच्या अटकेचं समन्स निघतं. 8.5 महिने. बरं, मी त्या सुभाष रामरूप सिंगला अतिशय सभ्य भाषेत विचारलं होतं की अरे बाबा, 8.5 महिने कुणाचं काय उपटत होतास तू? म्हणजे सीबीआय आहे ना, देशातली सर्वोच्च आणि सर्वशक्तिमान तपास यंत्रणा. बरं, नरेंद्र दाभोलकर हत्येच्या प्रकरणाबद्दल जेव्हा जेव्हा थोबाड उचकटलंय ज्यांनी ज्यांनी, तेव्हा तेव्हा नरेंद्र दाभोळकर म्हणजे काय, म्हणजे गांधी हत्येनंतर मध्ये हत्याच झाल्या नाही, डायरेक्ट दाभोळकराची हत्या असं त्याला रूप दिलं जात होतं. दाभोळकराची हत्या म्हणजे लोकशाहीला खड्ड्यात घालणारी हत्या घटना आणि पुरोगामित्वाला भोकात घालणारी, अरे कशा कशाला कशा कशात घालणाऱ्या घटना म्हणून या घटनेकडे बघितलं जात होतं. जर एवढंच गंभीर होतं आणि सीबीआय सारखी सर्वोच्च सर्वशक्तिमान तपास यंत्रणा या प्रकरणाचा तपास करत होती आणि मग आम्हाला 8.5 महिने अटकच होत नाही. बरं, याचं कारण मी त्याला सभ्य भाषेत विचारलं की तू काय उपटत होतास 8.5 महिने? तो म्हणतो तू कोण बे विचारणारा? मी म्हणलं कोर्ट तर विचारेल ना. तो म्हणतो हे मला हा प्रश्न विचारणार कोर्टच नाही या देशात. दुर्दैवाने त्याच्या या वल्गना खऱ्या ठरल्या हो. काय कारण असेल हो? कोण असेल याच्या पाठीशी?